रोज सकाळी उठून योगा करणे आरोग्यास खूप फायदेशीर मानलं जाते. वेगवेगळ्या प्रकारची योगासनं करून शरीर फिट राहतं आणि आरोग्य चांगलं राहतं. प्रत्येक योगासनाची एक खासियत असते. अशाच एक योगासनाबद्दल केल्याने आपल्याला आरोग्याला 5 प्रकारचे फायदे होतात. हे योगासन म्हणजे गोमुखासन. गोमुखासन केल्याने मणका, कंबर आणि खांद्याचा खूप फायदा मिळतो. अशाच रोज गोमुखासन केल्याने तुम्हाला इतर काय फायदे होतात ते पाहूया. आजकाल सुस्त लाईफस्टाईलमुळे कंबर आणि पाठीची हाडे आखडल्यासारखे होतात. अशात तुम्ही गोमुखासन करून आराम मिळवू शकता. हा अशी आसन मणका आणि कमरेची हाडं अधिक लवचिक होतात आणि कंबरदुखीची समस्या देखील दूर होण्यास मदत होते. गोमुखासन केल्यावर खांदे आणि छातीलाही फायदा होतो. या दोन्ही भागांमध्ये प्रेशर पडत असल्याने ते मजबूत होतात. तसेच पोश्चराइजमध्येही सुधारणा होते. हे आसन जास्त वेळ डेस्कवर बसून काम करतात त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. गोमुखासन करण्याचा एक मोठा फायदा म्हणजे यानं स्ट्रेस दूर होतो. या दरम्यान घेतलेल्या श्वासानं मन शांत होतं आणि मेंदूला आराम मिळतो. थायरॉईड ग्रंथी ॲक्टिव्ह होतात, त्यामुळे मूड चांगला राहण्यास मदत होते. या आसनामुळे पोटाच्या स्नायूवर दबाव पडतो, ज्यामुळे पचनतंत्र सक्रिय राहते. याने बद्धकोष्ठता, गॅसेस आणि अपचन यासारख्या समस्यापासून दूर होतात. सकाळी उपाशीपोटी हे आसन केल्यास पचनक्रिया आणखी चांगली होते. गोमुखासन केल्याने कंबर, गुडघे आणि कोपरांनाही फायदा मिळतो. हे आसन नियमितपणे केल्याने जॉईंटमध्ये होणारी वेदना दूर होते. तसेच शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये ब्लड सर्क्युलेशनही वाढते. आपले आरोग्य निरोगी राहण्यास मदत होत असते. त्याकरता आपण गोमुखासन कमीत कमी 10 मिनिटं ते दररोज करावे. त्यामुळे आपल्या आरोग्याला फायदा होण्यास मदत होईल.